राधानगरी तालुक्यातील पनोरी येथे श्रीमंती रेवडेकर या वृद्धेचा मृतदेह गोबर गॅस टाकीत आढळला होता. या खुनाचा छडा लागला असून दोघांना राधानगरी पोलिसांनी अटक केली आहे. रविवारी श्रीमंती यांचा मृतदेह आढळला होता. घातपाताचा संशय बळावल्याने राधानगरी पोलिसांनी जलद तपास मोहीम राबवली. तपासात आज अभिजित पाटील आणि कपिल पातले यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून हा खून पैशासाठी झाल्याचे उघडकीस आले. श्रीमंती यांनी अंगावरील सोने देण्यास नकार दिल्याने त्या आरडाओरडा करतील या भीतीने आरोपींनी डोक्यावर आघात करून खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह गोबर गॅस टाकीमध्ये टाकला. राधानगरी पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करीत आहेत. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.